नमस्कार. यावर्षी अठरा ऑक्टोबर कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला म्हणजे अश्विन महिन्यातील तेराव्या दिवशी त्रयोदशी साजरी केली जाते. दिवाळीच्या दोन दिवस आधी धनतेरस हा सण येतो. अठरा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होते आणि रविवार एकोणावीस ऑक्टोबरला दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी संपेल. प्रदोष काळामुळे धनत्रयोदशी अठरा ऑक्टोबर रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटं ते रात्री आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत करायचा आहे. प्रदोष काळ हा संध्याकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस ते रात्री आठ वाजून वीस पर्यंत आहे. तर आपल्याला ही पूजा प्रदोष काळात करायची आहे. मान्यतेनुसार हा दिवस देवतांचे वैद्य भगवान धन्वंतरी यांच्या जन्मदिवसाचे प्रतीक आहे. म्हणूनच याला धन्वंतरी जयंती असेही म्हणतात. भगवान धन्वंतरी हे अमृत घेऊन प्रकट झाले होते, म्हणून त्यांची पूजा आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी फलदायी मानली जाते. तसेच संध्याकाळी या दिवशी यमदीपदान सुद्धा केले जाते. तर आज आपण बघणार आहोत की धनतेरसची अगदी सोप्या पद्धतीने पूजा कशी करावी व यमदीपदान कसे करतात. तर सगळ्यात आधी जागा स्वच्छ करून एका ठिकाणी चौरंग किंवा पाट ठेवावा, त्याभोवती रांगोळी काढावी, त्यावर लाल वस्त्र अंथरावा आणि त्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. त्या ठिकाणी अक्षदा ठेवून अक्षदांवर हळदी कुंकू अर्पण करून त्या ठिकाणी आपल्याला दिवा ठेवायचा आहे आणि दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कोणतीही पूजेची सुरुवात आधी दिवा प्रज्वलित करूनच करावी. त्यानंतर या ठिकाणी एक तांब्याचा तांब्या घेतला आहे, त्यामध्ये पाणी भरून हळद कुंकू, एक रुपयाचं नाणं, अक्षदा, फूल पाण्यात टाकलेलं आहे. आता या ठिकाणी तांदळाची रास मांडलेली आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला हा कलश स्थापित करायचा आहे. या ठिकाणी विड्याची मी पाच पाने घेतलेली आहे आणि पाच पाने तांब्यात ठेवून आपल्याला वरून नारळ ठेवायचा आहे. तांब्यावर कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. नारळाची शेंडी ही वर असली पाहिजे. त्याचप्रमाणे आपण जी तांदळाची रास मांडलेली आहे त्याला पण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि हा कलश आपल्याला तांदूळाच्या राशीवर स्थापित करायचा आहे. त्यानंतर कलशची हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करायची आहे आणि फूल अर्पण करायचं आहे. त्यासोबतच दिव्याची सुद्धा पूजा करायची आहे आणि दिव्याला सुद्धा फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर विड्याची पानं घ्यायची आहे. एकावर एक अशी दोन अशी विड्याची पाने घेऊन त्याचं देठ हे कलशाकडे असायला हवं. त्यानंतर त्यावर अक्षदा टाकायची आहे आणि अक्षदांवर हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर उजव्या हातावर पळीभर पाणी घेऊन प्राशन करून आचमन करावे. त्यावेळी ही तीन नावे उच्चारावी, म्हणजे तीन वेळा ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः असे तीन वेळा नावं घेऊन तीन वेळा आपल्याला पाणी हे प्राशन करायचं आहे.
आणि चौथ्यांदा परत हातात पाणी घेऊन ओम गोविंदाय नमः म्हणून पाणी सोडायचं आहे. त्यानंतर पाचव्यांदा हातात पाणी घेऊन फूल घेऊन त्यावर अक्षदा ठेवून आपल्याला संकल्प करायचा आहे.
मी आपलं नाव घ्यायचं आणि गोत्रात उत्पन्न नावाच्या परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे महाराजांची सेवेकरी माझ्या घरातील व कुटुंबातील कायिक, वाचिक, मानसिक दारिद्र्य निवारण होऊन श्रम, स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर, अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी व प्राप्त लक्ष्मी चिरकाल सुरक्षित राहण्यासाठी तसेच गुरु, आईवडील यांची भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी तसेच घरातील क्लेश कलह निवारण होण्यासाठी, घरात कुटुंबात या एकोपा राहण्यासाठी यथाशक्ती यथाज्ञानाने दीपावलीनिमित्त श्री धनत्रयोदशी पूजन करीत आहे असं म्हणून हा संकल्प सोडावा व जे फूल आहे, पाणी आहे ते तामणात सोडावे. त्यानंतर आता आपल्याला सर्वात आधी गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती घ्या किंवा सुपारी स्वरूप तुम्ही गणपती घेऊ शकता. त्यानंतर एक तामण घेऊन त्यामध्ये आता आपल्याला सुपारी स्वरूप मी या ठिकाणी गणपती घेणार आहेत. तर त्यांची अकरा वेळा पाण्याने, अकरा वेळा दुधाने आणि परत अकरा वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना गणपतीचा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा दुधाऐवजी पंचामृतसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. तर अशा वेळा अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांची अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ कपड्याने त्यांना पुसून जे विड्याचं पान आहे त्यावर स्थापन करून घ्यायचं आहे. नंतर जे तामणात पाणी आहे ते दुसरीकडे एका भांड्यात ठेवून परत तामण स्वच्छ करून आपल्याला आता माता लक्ष्मीची अभिषेक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती घेऊ शकतात. या ठिकाणी मी सुपारी स्वरूप लक्ष्मी माता घेतलेली आहे. आता लक्ष्मी मातेचा सुद्धा पाण्याने अकरा वेळा, दुधाने किंवा पंचामृताने अकरा वेळा आणि परत पाण्याने अकरा वेळा लक्ष्मी मातेचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना लक्ष्मी मातेचा मंत्र तुम्ही म्हणू शकतात. आणि अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ कापडाने पुसून आपल्याला लक्ष्मी मातेला विड्याच्या पानावर स्थापित करायचं आहे. त्यानंतर आता गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मी यांची हळद कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करायची आहे. त्यानंतर त्यांना फूल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला धन्वंतरी देवांचा फोटो असेल किंवा तुमच्याकडे फोटो नसेल तर सुपारी स्वरूपसुद्धा तुम्ही धन्वंतरी देवांचा अभिषेक करून विड्यांच्या पानांवर स्थापित करू शकतात. या ठिकाणी मी तांदूळाची तांदूळ खाली थोडेसे ठेवलेले आहेत आणि त्यावर धन्वंतरी देवांचा फोटो ठेवणार आहे. आता फोटो हा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि मग ठेवायचा आहे. त्यानंतर धन्वंतरी देवाची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि फूल अर्पण करायचं आहे.
त्यानंतर आता गणपती बाप्पांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. त्या ठिकाणी भरीव चौकोन करायचा आहे आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याभोवती तीन वेळा पाणी फिरवायचं आहे. त्यानंतर आपल्याला धन्वंतरी देवांना सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. तर या दिवशी धने आणि गुळाला खूप मान आहे, तर हा नैवेद्य आवर्जून तुम्हाला दाखवायचा आहे. त्या ठिकाणी सुद्धा भरीव चौकोन करून गूळ आणि धन्यांचा नैवेद्य धन्वंतरी देवांना दाखवायचा आहे. यानंतर तुम्ही काजू, बदाम, पिस्ता, खारी अशा प्रकारचा सुद्धा सुकामेवा दाखवू शकता. तर या ठिकाणी मी परत भरीव चौकोन करून घेते आणि त्या ठिकाणी सुकामेवाचा नैवेद्य या ठिकाणी दाखवणार आहे. आता तुमच्याकडे ज्याप्रमाणे पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही ही पूजा करायची आहे, पण बेसिक पूजा मी या ठिकाणी तुम्हाला करून दाखवत आहे.
धन्वंतरी देव हे भगवान विष्णूंचा अवतार मानला जातं. धन्वंतरींनी औषध आणि वैद्यकीय शास्त्राचे ज्ञान दिले, त्यामुळे या दिवस या दिवशी धनतेरस दिवस साजरा केला जातो. त्यामुळे आपल्या घरातील जे औषधी वस्तू आहेत ते आपल्याला एका भांड्यात घेऊन त्यांचीसुद्धा पूजा करायची आहे. उदाहरणार्थ दालचिनी, तुळशी, कढीपत्ता,
कडुलिंब, हळकुंड, आलं, वेलची अशा प्रकारे आपल्याला औषधी पदार्थ घ्यायचे आहेत आणि त्यांचीसुद्धा आपल्याला या ठिकाणी पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी धनाची सुद्धा पूजा करतात. काही जण या दिवशी सोने चांदी सुद्धा ठेवतात. प्रत्येक भागाची पद्धत ही वेगवेगळी असते. तर या दिवशी काही जण सोने चांदी ठेवतात, काही जण पैसे ठेवतात. तर मी या ठिकाणी खाली थोड्याशा अक्षता ठेवून त्यावर हळद कुंकू टाकून या ठिकाणी पैसे ठेवणार आहेत आणि त्यांचीसुद्धा पूजा करून घेणार आहे. त्यानंतर त्यालासुद्धा फूल अर्पण करायचं आहे. जेवढे पूजेमध्ये फुलं असतील तेवढी पूजा ही खूप छान दिसते. अशा प्रकारे अगदी मी तुम्हाला साध्या सोप्या भाषेमध्ये पूजा कशी करायची ते सांगत आहे. त्यानंतर आता आपल्याला जे पाच प्रकारचे धान्य आहे ते ठेवायचे आहे. तर समोर या ठिकाणी तांदळाची रास मांडून घेणार आहे. तर म्हणजे थोडेसे तांदूळ या अक्षता या ठिकाणी टाकून घेणार आहे. या दिवशी पाच प्रकारचे धान्य किंवा सात प्रकारचे धान्य ठेवले जातात. तर मी या ठिकाणी पाच प्रकारचे धान्य ठेवलेले आहेत. यामध्ये कडधान्य तुम्ही घेऊ शकता, तांदूळ, गहू जे आपल्या घरात अवेलेबल असतात धान्य ते तुम्ही घ्यायचे आहेत. यांचीसुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर फूल अर्पण करायचं आहे. आता ही सगळी पूजा झाली आहे. त्यानंतर आता आपल्याला देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवण्यासाठी पाण्याने भरीव चौकोन करून घेतला आहे आणि नैवेद्यामध्ये फळं घेतलेली आहे. फळं नैवेद्य दाखवून त्याभोवती तीन वेळा आपल्याला पाणी फिरवायचं आहे.
फळांवर म्हणजे प्रसाद नैवेद्यावर आपल्याला तुळशीपत्रसुद्धा ठेवायचं आहे. त्यानंतर दिव्याने व अगरबत्तीने धूप दीप अगरबत्तीने आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. धन्वंतरींची आरती म्हणायची आहे. तसेच गणपती आणि माता लक्ष्मींची, विष्णूंची आरतीसुद्धा करायची आहे. स्तोत्र मंत्र म्हणायचं आहे. अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. आणि त्यानंतर त्यांचे हात जोडून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, नमस्कार करायचा आहे. तसेच तुम्ही संध्याकाळी विष्णू सहस्त्रनाम किंवा रामरक्षा पठण करू शकता.
त्यासोबतच
त्यासोबतच धन्वंतरी मंत्र एक माळ जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृत कलश हस्ताय या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे.
आणि
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी गूळ आणि धन्यांचा नैवेद्य तुम्ही आवर्जून धन्वंतरी देवांना दाखवायचा आहे. तसेच या दिवशी आपल्याला संध्याकाळी तेरा कणकीचे दिवे बनवायचे आहे. काही पणत्या घेतात तर काही कणकेचे दिवे घेतात. कणकेचे दिवे बनवताना त्यामध्ये हळद टाकायची आहे चिमूटभर, यामध्ये मीठ टाकायचं नाहीये आणि त्याचे आपल्याला दिवे बनवायचे आहेत. आणि हे तेरा दिवे प्रज्वलित करून त्या तेरा दिव्यांनी आरती करायची आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी तेरा हा अंक अत्यंत शुभ मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी केलेले शुभ कार्य तेरा पट अधिक शुभ फळ देते. या दिवशी संध्याकाळी तेरा दिवे प्रज्वलित करून धन, ऐश्वर्य, सुख आणि वैभव यांचा आशीर्वाद मिळवणे शुभ मानले जाते. तेरा दिवे लावल्याने घरातील नकारात्मकता कमी होते आणि सुख समृद्धी लाभते. तुम्ही हे दिवे तुमच्या घरातील जी डस्टबिन आहे त्या ठिकाणी दक्षिण दिशेला ठेवू शकता. त्यानंतर दरवाजाच्या दोन्ही कोपऱ्यांवर पिंपळाचं झाड असेल तर तिथे तुम्ही ठेवू शकता. तुळशीच्या तुळशीजवळ ठेवू शकता. त्यानंतर घराच्या छतावर ठेवू शकतात. घराच्या उंच ठिकाणावर हा दिवा ठेवू शकतात. खिडकीजवळ तसेच घराच्या कोपऱ्यावर हा दिवा ठेवू शकतात. शौचालयाच्या बाहेर हा दिवा तुम्ही ठेवू शकता. आपल्या देवघरासमोर सुद्धा हा दिवा ठेवायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे तेरा दिवे ठेवायचे आहेत. तसेच या दिवशी आपल्याला संध्याकाळी यमदीपदान सुद्धा करायचे आहे. यमराजाकडून अकाली मृत्यू होऊ नये या इच्छेने या दिवशी घराच्या मुख्य दरवाजाच्या दक्षिण दिशेला तूप किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा असे मानले जाते. यामुळे धर्मराज प्रसन्न होतो आणि घरातील कोणत्याही सदस्याचा अकाली मृत्यू होत नाही. तर हा कणकेचा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून संध्याकाळी लावायचा आहे. धन धनत्रयोदशीची पूजा झाल्यानंतर हा दिवा आपल्याला लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर वरील मंत्र म्हणायचा आहे आणि हा मंत्र म्हणत दिव्याला नमस्कार करून यमदेवाकडे अकाल मृत्यूपासून मुक्ती आणि आशीर्वादाची याचना करावी. तसेच हा दिवा मातीऐवजी कणकेचाच तुम्ही तयार करायचा आहे आणि हा विधी करताना आपला भाव शुद्ध ठेवावा आणि यमदेवतेची कृपा व्हावी ह्या हेतूने ही पूजा करावी. अशा प्रकारे आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी धनतेरसची पूजा करून त्यानंतर तेरा दिवेसुद्धा लावायचे आहे आणि यमदीपदानसुद्धा करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.